नमस्कार मित्रांनो, Kokani Omya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला रत्नागिरीमध्ये झरीविनायक मंदिर हे दाखवणार आहे. बाजूलाच भाट्ये समुद्र किनारा आहे, तर तो पण आपण नंतर बघणार आहोत. आधी आपण मंदिरामध्ये जाणार आहोत. सर्वप्रथम आधी आपण गणपती बाप्पाचं वाहन मूषक याचं आपण दर्शन आधी सर्वप्रथम घेणार आहोत. या साईडला मासे, कासव वगैरे आहेत, तुम्ही बघू शकता. इकडे गणपती बाप्पाची मूर्ती आहे, दगडामध्ये कोरलेली आहे. आता आपण भाट्ये चौपाटीला जाणार आहोत, तर चला तर मग जाऊया.